साडेचाराक न्हावन बिवन तयार.
नाही, नाव तयार नाही.
हो नाव आम्ही न्हावन बिवन तयार आहोत आणि पाच वाजता बस सुटाची हा इकडून. तर चला तयारी करूया पटापट. सगळ्यांची तयारी बघा होते. आणि हे माझं नवीन टी शर्ट बघा, अजून टाकलेलं नाही. जर आवडलं तुम्हाला तर तुम्ही ऑर्डर तरी देऊ शकता. जातात ना.
काय केलं बरोबर?
तर आपल्या ट्रिप मधलो आजचो शेवटचा दिवस.
शेवटचा दिवस.
काल मस्तपैकी pandharpur ला आपण vitthal रखुमाई, संध्याकाळी आपण कृष्णाचा इस्कॉन टेम्पलमध्ये पूर्ण दिवस एकदम मस्त आलो.
विठ्ठलाचं दर्शन घेतलं.
आणि रात्री वर्ल्ड कप पण जिंकली आणि एकदम भाव सोन्यासारखा दिवस.
अरे काल दिवस म्हणजे ना फुल पॉवर, सोन्यासारखो दिवस.
आणि आजचं पण त्याच्यापेक्षा भारी जातलो, कारण की आपण आता जातलो अक्कलकोटला स्वामींचं दर्शन, त्याच्यानंतर तुळजा भवानी भवानी मातेचं दर्शन आणि
siddhrameshwar.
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 तर हे ठिकाणं करून आपण परत मुंबईकडे रवाना होतलो. तर आजचा दिवस पण कसो होतलो तो नक्की बघा आणि जो पूर्णपणे जर्नी तुम्ही बघितलात
पण त्यासाठी तुमका कंटिन्यू विलॉग बघूच लागतो हा.
आणि पूर्ण जर्नी तुम्ही बघितला, सगळे मस्तपैकी क्रिएटर्स एकत्र इले, खूप छान वाटला. तर आपण पुढच्या प्रवासाकडे आता निघूया. चला. दोन वाजता निदान चार वाजता उठलो. आता इकडून सगळेजण जमतले एकत्र आणि नंतर बसमध्ये.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय
सोलापूरचं जे ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताला आपण भेट द्यायला जाणार आहोत.
सोलापूर गाव. तर मित्रांनो सव्वा सात वाजले आणि सोलापुराची ग्रामदेवता siddhrameshwarकडे आम्ही येऊन पोचलो. मागे बघा मस्तपैकी तळा कसा काहीतरी हा आणि समोर मंदिर. तर जाऊया मंदिराकडे आणि आजूबाजूचा परिसर आणि दर्शन घेऊया. एकदम किल्ल्यासारखा तटबंद असा मंदिर आहे siddhrameshwar आणि चारी बाजूला पाणी आहे त्याच्या. इकडे पाषाण वगैरे ठेवलीत आणि आपण आता आतमध्ये जाणार आहोत या प्रवेशद्वारामार्गे.
हर हर
महादेव महादेव महादेव.
हर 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 हर.
दादा सगळ्यांना लावतोय आपल्याला तिकडून.
हर हर महादेव.
हर हर महादेव. तर हे एक जागृत देवस्थान आहे आणि आपल्या मनातली काही मनोकामना असेल तर इकडे ती पूर्ण होतं म्हणतायत. तर माझ्यासोबत तुम्ही पण प्रार्थना करा मित्रांनो. श्री शिवयोगी सिद्धेश्वर महाराज समाधी आहे ही, जागृत समाधी, आणि हे आहे मंदिर. गण्या, आज आपला पहिला मंदिर झालेला siddhrameshwar.
हम्म. होय,
मस्त आहे ना, चारही बाजूक एकदम पाणी निर्मळ वाटलं.
मस्त, एकदम निर्मळ वाटला.
आणि बघा पाणी बघा, इकडे मंदिर बघितलं आणि चारही बाजू मस्त पाणी आहे.
होय,
खूप छान वाटलं, खूप लोकेशन एकदम भारी आहे मंदिर.
भारी वाटला एकदम.
आणि जागृत समाधी पण आपण बघितली.
आणि सुरुवात एकदम मस्त झालेली आहे.
हो हो, खरंच खरंच.
आता आजचा दिवस पण
आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे महादेवाचं दर्शन या उपाशीपोटी घेऊचं असतं आणि आम्ही सकाळपासून कायच खाऊक नाही आहो.
घ्यायचं असं. हो, मी काजीचे घर खाल्लं.
तर तर आठ वाजलेत, एक तास आपण दर्शन घेतलं. आता अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जाऊया.
भाई, तुमचं स्टेशन.